नमस्कार, दिपाली शिंदे vlogsमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत काहीतरी गोडधोड, अगदी कमीत कमी जिन्नस वापरून मस्त असं स्वीट आज आपण इथे बनवणार आहोत. एकदम जबरदस्त पेढे आज आपल्याला इथे बनवायचे आहेत बघा, अगदी सोप्या पद्धतीने आणि एकदम पाच मिनिटाच्या आत आपण इथे बनवणार आहोत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज इथे मी घेतलेलं आहे बघा एक कढाई, त्यामध्ये घ्यायचं आहे पावशेरभर दूध आहे बघा. छान असं ढवळत राहायचं आहे, जोपर्यंत दूध आटत नाही तोपर्यंत आपल्याला सारखं ढवळत राहायचं आहे बघा. कमीत कमी दूध हे आपलं आटून झालेलं आहे. सारखं असं ढवळलं की जेणेकरून ते खाली लागलं जाणार नाही. आता आपण त्यामध्ये घालणार आहोत मिल्क पावडर. अगदी कमी जिन्नस इथे वापरलेले आहे बघा आणि एकदम मस्त असे डेलिशियस पेढे आज आपण इथे बनवणार आहोत. छान असं मिक्स झालेलं आहे. आता मी इथे घालणार आहे खवा. खवा ही छान त्यामध्ये मस्त विरघळून घ्यायचा आहे बघा अशा प्रकारे. आता घालायची आहे साखर, इलायची पूड. इलायची पूडनी आपल्या पेढ्यांना एकदम टेस्टी अशी चव येणार आहे बघा. आणि पूर्ण आपलं हे आटरलं गेलेलं आहे, छान असं पूर्ण तुम्ही बघू शकता थंड झालेलं आहे. आणि मी एका प्लेटमध्ये ते काढून घेतलेलं आहे बघा. आणि अशा प्रकारे आपले त्याला गोळे घ्यायचे आहेत. छान असं थंड झालं की ते आणखीन आटरलं जातं बघा. आणि आपल्याला अशा प्रकारे त्याचे पेढे हे बनवून घ्यायचे आहेत. मस्त असे एकदम परफेक्ट असं मिश्रण आपलं इथे बनलेलं आहे बघा त्याचं. छान असे आपले इथे पेढे तयार आहेत बघा. तुम्ही बघू शकता एकदम मस्त एकदम जबरदस्त दिसत आहे. अगदी कमी वेळात बनवलेले आहे बघा, खूप जास्त काही वेळ लागलेला नाही. एक पाच मिनिटाच्या आत इथे आपले हे बनवून झालेले आहेत आणि खायलाही खूप टेस्टी लागले. अशाच प्रकारे व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, कमेंट करा आणि आवडल्यास शेअर करा. Thank you.